वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम, सुस्वागतम. जागृती मित्र मंडळ वसई यांच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. भक्तजन हो, जागृती मित्र मंडळ फक्त गणेशोत्सव करून थांबत नाही, तर सामाजिक बांधिलकी सुद्धा जपते. मंडळाच्या उपक्रमातील महत्वाचे दोन टप्पे म्हणजे 700 गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करते, तसेच अतिशय गरीब कुटुंबाला धान्य. हे केवळ आपल्यासारख्या दानशूर गणेश भक्तांच्या आर्थिक सहकार्यामुळेच होऊ शकतं. मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या विषयावर समाज प्रबोधन करणारे देखावे दाखविले जातात. मित्र हो, त्यामुळे तर आपले मंडळ दरवर्षी पारितोषिक पटकावत असतं. भारताचे माजी राष्ट्रपती व थोर शास्त्रज्ञ मिसाईल मॅन अब्दुल कलाम सरांना मानवंदना. या वर्षीचा आमचा विषय आहे राष्ट्रीय ऐकात्मता, जी काळाची खरी गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. इंग्रजांच्या पारतंत्र्यात असताना अनेक स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची हसत हसत आहुती दिली. देश स्वतंत्र झाला. आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सत्तेच्या खुर्चीचे राजकारण चालू झाले.
<laughs> या खुर्चीवर माझाच हक्क आहे आणि हिच्यावर मीच बसणार. <laughs>
अरे बुड़बक, ये का करिए बा? ये तो हमार कुर्सी है ना, इस पे तो हम ही बैठेंगे.
हे तर राजकारण्यांचं झालं, पण सामान्य जनताही आपापल्या भाषा, जात, धर्म, प्रांत यासाठी कशी भांडते ते पहा ना. जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. अय्यो, ನಮ್ಮ ಮದ್ರಾಸಿ ಇಡ್ಲಿ ವಡ ಸಾಂಬಾರ್ ಇಪ್ಪ ಇಲ್ಲ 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 ನಾಡಗನ ಎನ್ನಪಟ್ಟು ಎಂಗುಡು.
હું ગુજરાતી અને ગુજરાત મારું.
जय श्री राम भैया, हम हैं यूपी से.
आणि राजकीय नेते या वादाचा फायदा घेऊ लागले. गुंडांना पैसे देऊन दंगली घडवू लागले, अराजक माजू लागले.
जाओ प्रकाश, ये लो पैसा और सबको भड़काओ, दंगा फैलाओ, जाओ.
जी सरकार. चलो साथियों, दंगे फैलाओ. नेत्यांनी भडकवून दिलेल्या या दंगलीत तुमच्या आमच्यासारखे सामान्य लोक आपलं घरदार, जीव, सर्वस्व गमावू लागले.
वाचवा, वाचवा, वाचवा रे कोणतरी माझ्या बाळाला. अरे माझं बाळ तिथे आगीत होरपळते रे, कोणतरी काढा रे बाहेर त्याला. बाळा, बाळा कुठे आहेस रे तू बाळा?
हे सर्व चित्र पाहून त्या सर्व शहीद स्वातंत्र्यवीरांना काय वाटत असेल?
हे भारतवासियांनो, हे तुम्ही काय करत आहात? तुम्ही इथे आपापसात भांडत आहात, पण तिथे सीमेवर आपले जवान, ज्यांना ना जात, धर्म, भाषा, ते अहोरात्र शत्रूपासून आपली रक्षा करीत आहेत. आपल्यातूनच फुटून निघालेले हे शत्रू राष्ट्र.
हम है पाकिस्तान. सालों से हमारा ख्वाब रहा है कि हिंदुस्तान के तख्त पे हमें पाकिस्तान का झंडा लहराना है. हमने हिंदुस्तान से एक नहीं, दो नहीं, तीन बार शिकस्त खाई है. इसका दर्द आज भी हमारे सीने में कांटे की तरह चुभ रहा है. लेकिन इस बार हम कामयाबी जरूर हासिल करेंगे, क्योंकि ये लोग तो आपस में ही लड़ रहे हैं, झगड़ रहे हैं. <laughs>
हे दुसरे शत्रू राष्ट्र.
I am China. आम्ही पहिलेच भारताचे आर्थिक बाजार काबीज केले आहे. जर हे लोक असेच आपापसात भांडत राहिले तर लवकरच आम्ही संपूर्ण भारतावर राज्य करू. Made in China.
पाहिलात भारतवासियांनो, अरे तुमच्या भांडणाचा फायदा तुमचे शत्रू राष्ट्र घेऊ लागले आहेत. जे इंग्रजांनी केले म्हणजेच तोडा आणि साम्राज्य करा, याची पुनरावृत्ती आपणच करून देत आहोत. लक्षात ठेवा, कुठलीही जात, धर्म, भाषा यापेक्षा सर्वात मोठा आपला भारत देश आहे.
हिंदुस्तानी नाम हमारा है.
नाही नाही, आम्ही यापुढे आपापसात भांडणार नाही. सर्व राष्ट्र एकत्र येऊन भारताला जगाच्या नकाशावर
मानाचे स्थान मिळवून देऊ.
भारत माता की जय, वंदे मातरम. हे गणराया, आम्हा सर्व भक्तांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना अशीच तेवत राहू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.